खंय चललं?
तो काय त्याच्यासाठी हल्लो मी
माका वाटलं का हुईयाक करूक चललं काय? तुका काय जागा गावली का आपलं हुईयाक केलं?
सगळे प्रयत्न फुकट जात. ऐता जाली महा म्हणून सांगलेला.
होय होय गो परा
मामी,
भुकेला असतलं ना?
मामा, तुम्ही सुद्धा आलात?
होय होय घे घे, होय होय घे घे.
नाट्य रसिक हो, आमचे दत्तमाऊली मंडळाचे अगदी जीवाभावाचे सदस्य सुबोध प्रभू यांच्यानी आमच्या मंडळासाठी सगळ्यांसाठी पाचशे रुपयाचा बक्षीस दिलेला.
देव माणूस हा, देव देव माणूस हा, देव माणूस हा.
सुबोध प्रभू यांचे आभार आभार आभार.
हो या काय हा
मामा, मामी, तुमचीच वाट बघत होते मी.
होय, माका माहित होतं या बुकेतलं, कारण काय हा, आता दोन जीवाचा असस या काय हा, जड जीवाचा असल्यामुळे येळार जेव वय ऐकलं.
बघ पोरा आता हा जड जड जीवाचा आणि एक सांग बघ काय महिने गंमत सांगतो.
काय महिने
समजा ह्याच्या ह्याका जो जर झील झालो
हा कोणासारखो दिसतलो?
आवशी सारखो दिसतलो, पटकन वळखा घेतलो हेचोच झील. पण समजा जर त्याचो चेहरो वेगळो असलो तर बापूस कोण
तुझ्यासारखो दिसाचो ना की घबराव.
जेव
माझ्यासाठी भोजन आणले,
तर काय आमच्यासाठी आणलं?
मी ना आम्ही हैसर नाचताना काय केलं
समजणार नाही. जे त्या काय हा पोटातल्या पिंड व्यवस्थित जाव.
आणि पुढे करतो
काय हा पोटभर जे ऐकलं.
पण मी नेहमी जेवण करते ना, त्यापूर्वी कुणाला माहितीये माझ्या प्रथम कुणाला?
हा कुणाला कुणाला कित्या घालतलं? तुझ्या खावचा सांडून कुणाला घालू नको.
तो मालवण सुनीलो हा खाव घालतो
तर खाऊ
पहिला घास माझ्या चिऊसाठी,
त्यांका कित्याक घालतो
दुसरा घास माझ्या माऊसाठी.
तो बघ तुका बोको केले.
उसका फोडी.
नाचताय बा पुढे पुढे.
अगो त्यांनी माऊ होतल्या माऊ माऊ चुप
माऊ माऊ म्हणजे तोच तो बोको, जरा त्याची वरची भाषा.
घबराव. माऊ म्हणजे शिरीलिंग, माऊ म्हणजे शिरीलिंगी आणि भोको म्हणजे फुललिंगी.
होय हा होय.
त्यांनी फुललिंगी होणार ना, त्यांनी शिरीलिंगी उठल्या.
नाही नाही काय झाला माहिती आहे? या हाती या हाती फुला फुलवू नको, या हाती फुला फुलवू नको.
तुका घातल्या माऊ, तुका नादार घातल्या वैराव घाल तू खा. त्यांका घालीत राहा नको, त्यांका घाल वरची आणि खालची भाषा त्यांका
त्यांची वरची भाषा ती होणार, त्यांच्याने बोको उचल्या. खा आता खा.
पहिला घास माझ्या चिऊला, दुसरा घास माझ्या काऊला
घालू नको. अगो त्यांका घालू नको, तुका तुका हाडला आहे तसं
माऊ
आणि
सरायतलो.
अगो खा गो.
तिसरा घास माझ्या काऊला.
तुझं मग कावळो केल्या.
हो तुझो पिंड उचलून गेलो आता. घालू नको ना.
हो का?
गो अगो घालू नको खा गो. अगो त्यांका नको गो खा गो.
बापरे, काय पाहते मी? शिवचा एक घास, माऊचा एक घास आणि काऊचा एक घास, पण तिघांनी भोजन केलं आणि तिन्ही मृत्यूलोकी. हे असं कसं? यांचा मृत्यू असं कसा आला?
गो पोरा नको गो वगी आता बघित राहा.
तरी तुका सांगे होतो त्या माऊ आणि घालू नको.
ती काय मरतली?
अगो आता पटकन मेला माऊ
जे तो जावचा जीव तसो जातलो तेका काय करतल?
याच्यामुळे न ह्या माऊची गजाल तुका माहित ना?
हो हा माऊ हा वय वय भोवत आता पायात पायात.
हा? ह्या माऊ ह्या माऊ दिवसाचा ह्याच्या बरोबर,
हो तुम्ही कसे माझ्या पायात भोवत हा
या दिवसाचा ह्याच्या बरोबर आणि रातचा त्या बाबू कोरगावकराच्या घरात.
सगळा काढून इतके लांब फिरता.
त्या बाबू कोरगावकरान कंटान कंटान हुंदीर त्याच्या घराकडे भरपूर उन्हान हुंदरांका विष घातलेल्या, ईक घातलेल्या.
हा उंदरा बरं तयारीचो हा.
आणि त्या काय आला हुंदरांनी इश खाल्यानी, इश खाल्लेल्या हुंदराक ह्या मांजरान खाल्या.
हा वीस जणांका खाल्यानी
मरताय का सगळा इस कटून सांगूचा नसता.
हा कप्प्यात ठेवचा असता ठे खिशात.
इस इक तर बघला हुंदराक इश घातला बाबू कोरगावकरान.
बाबू कोरगावकर.
बाबू कोरगावकरान हुंदराक इश घातल्यान तो हुंदरान विष खाल्यान आणि विष खाल्लेलं हुंदीर ह्या मांजऱ्यान खाल्यान.
हा हा
म्हणजे अशी सरळ सरळ ती थेट एका बाधा विषाची झाली हुनान मेला.
हा हुनान तो मेलो.
पण काऊ,
तो काय कोणाचे दिवस गेल्यानंतर रवत सगळे जाणारे जातले. आता त्या तिघातले दोघं गेले, उपयोग जाणारे जातले, येणारे येतले, रवतले ते रवतले.
नाही ना आता कसा त्याचा ह्याचा ते निघाले आणि त्याचा हे निघाले, जाणार जातले. हो
चल पुढे.
पण मामा, माझ्या समेत तुम्ही सुद्धा भोजन करा.
कडक कडक शनिवार, कडक शनिवार, कडक शनिवार, कडक शनिवार, कडक कडक शनिवार, शनिवार माझा उपवास.
अकलेर पडाने शिरा. कडक कडक शनिवार, कडक शनिवार कसलो रविवार सुरू झालो.
अगो हुनान काय शनिवारची कर संपली हा, उजवाडला काय कर संपतली.
हा तुका करी बरं लागत खा खा असा नाही दिगो दिगो
माझो उपवास उजवाड्या उजवाडा.
मामा, म्हणजे तुमचा उपवासही म्हणून तुम्ही भोजन करणार नाही.
दिगो दी पोरा दी. वय वय ना मिया मिया खाल्लं असतंय पण काय झाला ह्याची कर असा ना कर असताना परत बायलेन खाल्यानंतर आणखी कर लागतली ना
मामी, तुम्ही तरी या माझ्या समेत.
अगो ती मेल्लेल्याची कर असता म्हणतली, उपवासाची कर कसली.
उपवासाची असा नाही.
तू तू खा, आमचा तू खालाय ना आमचा पोट भरता.
खा खा तिया खा नको तिया खा रे कारभार दी दी असा नाही भुकेलो
काय कपाळ फुटक्या घेऊन फिर.
ओम नमः शिवाय.
ह
हे नेमकं काय हेच मला कळत नाही. मामा मामी भोजन
आधी खाऊक सुरुवात कर.
काय?
आई अगे आई.
आई, अगं आई, आई, अगं चिंता करू नकोस.
गो टेकटडे बोकलो आराटता काका.
आई, अगं मी तुझ्या पोटातील बाळ बोलतोय. आई, जरी काही विषान्न असलं ना तरी तू तो आनंदानं भक्षण कर हं, कारण या विषान्याचा तुझ्या आणि तुझ्या बाळावर काही परिणाम होणार नाही. आई, ग कळालं का?
माझ्या उदरातील बाळ बोलू लागला आणि माझ्या
त्याचा विचार काही द्यावा नको खावला.
गो अगं पोराक भूक लागली असतली, खा
बाळाच्या मुखातून शब्द बाहेर पडले. आई, हे जरी विषान्य असलं तरी विष पचवण्याची शक्ती माझ्यात आहे.
खा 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 खा
खाता खाता गंगू गो गंगू
खाता खा खा सगळा खा सगळा खा.
तुका तुका गरगरता
हा?
नाही,
असा पोटात काहीतरी
तुझ्या पोटात मळमळता
पोटात खुटखुटले
काय खुटखुटता त्या का काय जुलाब जात कुटकुटाक लागला का जुलाब जात.
पण भोजन सुंदर आहे.
वैद्यान सांगले ना
हा आज आणि माका
पण मामा, हे भोजन कुणी बनविलं? मामी ना.
वय वय मी आत बनवले.
सुंदर आहे.
होय मामी सुंदर का जवान सुंदर?
जेवण सुंदरच आहे.
होय होय जय जय जय. ऐकलं
असा गो तुका असा गरगर ना नाही
माका कडे गरगरताला.
तुका गरगराचे दिवस झाले पाठी पडले.
होय तुम्ही
असा भाऊ काय काय झाला नाही त्याका. अगो त्या वैद्यान सांगलेला जालीम विषावणार.
तुम्ही घातलेला तरी
आता जवान त्या केला त्या घातलाय मा मग त्या घातला
हो मी घातले पण परत होता तर तुमका घालूक चांगलं रवलेला
मेलो. या जर असाच राहुला तर मग हे अंगलट येताला.
जर होताला नाही तर तो त्याच्या टकल्यात भुच भरलो तो काय झाला.